अहमदनगर शहरातील नगर मनमाड रोडवरील मिडास व्यावसायिक इमारतीतील एच डी बी फायनान्स कार्यालयामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागली असून ही आग विजवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे अग्निशामक दल तातडीनं घटनास्थळी रवाना झाले आणि आग आटोक्यात आणण्यात आली आहे नगर मनमाड रोड वरील साई मिडास आणि काका ज्वेलर्स जवळ असलेल्या एका इमारतीला आग लागली असून ही आग रौद्र स्वरूपाची आहे आग विझवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले तर प्रचंड प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात आली यामध्ये हॉस्पिटल पाच दिवस बंद असणार आहे आणि स्वास्तिक नेत्रालय या हॉस्पिटलची कुठलीही हानी झाली नाही या संदर्भात अधिक माहिती डॉक्टरांनी दिली आहे डॉक्टर कल्याणी चौधरी मी एक स्त्रीरोग तज्ञ आहे स्वस्तिक नेत्रालय मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये सकाळी जेव्हा एक साधारणतः नऊच्या सुमारास मी खाली आले एक सिजेरियन करूनच मी खाली उतरले होते तेव्हा थोडासा एक धूर दिसत होता जो टेरेसवर दिसत होता आम्हाला थर्ड फ्लोअरवर पण त्यावेळेस आमच्या बिल्डिंगचे जे ओनर आहेत भापकर सर आ, ते ऑलरेडी इथे हजर होते आणि त्यांनी मला असं वाटतं अग्निशमक दलाला आ, फोन केला असावा कारण जेव्हा अचानक दहा मिनटात खूप जास्त आग पेटली आणि एच डी बी ऑफिस म्हणजे आमच्या ज्या वरच्या मजल्यावरचं ऑफिस आहे तिथून जेव्हा ते आग दिसायला लागली तेव्हा अगदी थोड्या वेळेतच अग्निशमक दल इथे हजर होतं आणि त्यांचीसुद्धा आपण काय म्हणूयात त्यांचं काम त्यांनी चालू केलेलं होतं जे काही योग्य आहे पण हा जो मधला पिरियड होता समजा आपण काय म्हणूयात एक दहा मिनटाचा वगैरे म्हणजे धूर दिसण्यापासून तर अग्निशम किंवा मोठे मोठी आग दिसण्याच्या मधल्या पिरियडमध्येच आम्ही आमच्या नॉर्म्सप्रमाणे पेशंट जे सिझेरियनचं होतं ऑलरेडी त्याला खाली ॲम्ब्युलन्स बोलवून आम्ही इम्पल्स हॉस्पिटलला शिफ्ट केलं जे माझ्या बाजूलाच एक सेटअप आहे आणि बाकीचे जे काही वेटिंग पेशंट्स होते त्यांनाही आम्ही सुखरूपपणे आमच्या स्टाफच्या मदतीने आणि नातेवाईकांच्याही मदतीने आम्ही त्यांना खाली सुखरूप सेफ ठिकाणी इव्हॅक्युएट केलं नमस्कार मी डॉक्टर प्रफुल चौधरी संचालक स्वस्तिक नेत्रालय आणि मॅटरनरी हॉस्पिटल आज सकाळी एक घटना झाली आमच्या बिल्डिंगमध्ये वरच्या मजल्यावरती जिथे आग लागल्यामुळे थोडासा असं वातावरण झालं की इथे इमर्जन्सी क्रिएट झाली होती सुदैवानी स्वस्तिक नेत्राल आणि मॅटर्नरी हॉस्पिटलमध्ये त्याचा कुठलाच प्रकारचा आग पसरली नाही फक्त थोडाफार धूर आला आणि बाहेरून जे आमचं सायनेज होता तिथे आग पेटली होती कारण की वरच्या फ्लोअरची आग ते सायनेजपर्यंत गेली आग... त्याच्यामुळे असा गैरसमज झाला की किंवा अशी अफवा पसरली गेली की स्वस्तिक नेत्राने मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये आग लागली आहे आणि चुकून अशी माहिती बाहेर पडली की काही पेशंट अडकले किंवा आतमध्ये शॉर्ट सर्किट झाला तर ही सगळी अफवा आहे खरी परिस्थिती अशी की आता आपण सध्या माझ्या हॉस्पिटलच्या प्रिमायसिसमध्येच उभे ते जवळपास पाच पन, पन्नास ते शंभर लोक आतमध्ये माझा स्टाफ सेफ आहे माझे पेशंट्स जे काही सकाळी होते त्यांना आम्ही सेफली बाहेर दुसऱ्या हॉस्पिटलला त्याची सोय केली आहे आम्ही दोघं डॉक्टर डॉक्टर कल्याणी आणि प्रफुल्ल चौधरी पण आम्ही इथेच आहोत आणि आम्ही असं सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं फायरमुळे किंवा शॉर्ट सर्किटमुळे हॉस्पिटलच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं डॅमेज झालेलं नाही आहे दुर्दैवानी वरच्या मजल्यावरती जे काही घटना घडली त्यांच्यामुळे त्यांचं जे काही नुकसान झालं आम्हालाही त्याच्या गोष्टीचं वाट वाईट वाटतं आहे पण आम्ही त्यांच्या शेजारी असल्यामुळे आम्ही पण दक्षता घेऊ की त्यांना कसं लवकरात लवकर त्यांच्यासाठी त्यांना राहत भेटेल आणि हे जे काही गोष्टी करत असताना जे काही चार पाच दिवस आमचे पेशंटला गैरसोय होईल कारण की आम्ही हे चार पाच दिवस आमची हॉस्पिटलचे सर्व्हिसेस बंद ठेवणार आहे याच्यासाठीच कारण की वरचे रिपेअरसाठी किंवा वरच्या काही गोष्टींना दुरुस्तीसाठी जे काही वेळ लागेल त्याच्यानंतर आमचे पेशंटसाठी जेव्हा ही हॉस्पिटल uh, बिल्डिंगमध्ये सेफ्टी आम्हाला जाणवेल तेव्हाच आम्ही आमचे सर्व्हिसेस सुरू करू, अंदा या या करू सगय, जा, तो तर अंदाजे याला या गोष्टीला चार ते पाच दिवस लागतील आणि परत आम्ही कदाचित या गोष्टीचं आवाहन करू जेव्हा सगळ्या गोष्टी सगळे सुरळीत सुरू झाले असतील तर आम्ही सगळ्यांना माहिती देऊ की सगळे सर्विसेस सुरू झाले आणि ह्या काळात जे काही गैरसोईल त्याच्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि की असे काळात आम्हाला पण तुमच्या सपोर्टची गरज आहे जे काही अफवा किंवा जे काही चुकीची न्यूज पसरली की आतमध्ये आग लागली आहे किंवा पेशंटला काही त्रास झाला आहे तर आम्हाला तुम्ही मदत करा की हे गैर अफवा बाहेर पसरू नये आणि सगळे लोक इथे सेफ आहेत स्वस्ते मित्रालय मॅटर्निटी हॉस्पिटल आणि त्याचा स्टाफ आणि डॉक्टर सगळे इथे सेफ आहेत आणि अजून एक गोष्ट मी असं सांगेच होतो की आमचंच हॉस्पिटल नाही तर नगरचे सगळेच हॉस्पिटलमध्ये जे काही मध्ये काही घटना घटल्या असतील त्याच्यामुळे एक सिस्टम आहे की आ, आप तुम्ही फायरसाठी जे काही लागणारे गोष्टी अरेंज करून ठेवा किंवा फाय इलेक्ट्रिसिटीचं ऑडिट करा किंवा सेफ्टीसाठी पेशंटच्या डॉक्टरच्या स्टाफच्या सेफ्टीसाठी जे काही गोष्टी लागते हे तुम्ही अरेंज करून ठेवा आणि याच्याशिवाय मला हॉस्पिटल चालू करण्याची किंवा चालू ठेवण्याची परवानगीच भेटत नाही तर आम्ही स्वस्तिक नेत्रालयाचे आणि मॅटरनची हॉस्पिटलच्या तर्फेने हे निरंतर प्रयत्न करत राहतो आणि हे सगळ्या गोष्टींचा ऑडिट करत राहतो की अशी गोष्टी आम आमच्या हॉस्पिटलला कधीच घडू नये एन टी पी न्यूज मराठी अहमदनगर